मी कविता शरद कावरे, वार्ड क्रमांक पाचमधून फॉर्म फॉर्म भरलेला आहे.
मी आज माझ्या मिसेसचा कविता शरद कावरे, प्रभाग क्रमांक पाच, ओ बी सी महिला अ मधून अपक्ष फॉर्म भरलेला होता. साहेबाच्या माझे दैवत माझा विठ्ठल आदरणीय माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे साहेब आणि माझं सर्वस्व माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बाजीरावभैया धर्माधिकारी यांच्या नेतृत्वाखालीच काम करत आहे आणि करणार आहे आणि कायम करणार आहे. आणि आज मी हा फॉर्म विड्रॉल करीत आहे माझ्या मिसेसचा, कविता शरद कावरे, प्रभाग क्रमांक पाचमधून.
बरं, सुरुवातीला फॉर्म भरला पण आता वापस घेत आहेत, काय कारण आहे?
काहीच कारण नाही, मला कुणाचा आदेश नव्हता, काही नव्हता. मी फक्त माझ्यासाठी मी फॉर्म भरला होता अपक्ष. मी काय पक्षात कोण्या दुसऱ्यासारख्या उडी मारली नाही ना बदल केला नाही. माझं सर्वस्व आणि माझा पक्ष म्हणजे धनंजय मुंडे आणि बाजीराव भैया धर्माधिकारी आहे. माझा पक्ष हा फक्त आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि बाजीराव भैया धर्माधिकारी हेच माझा पक्ष आहे. मला दुसरं काहीच माहीत नाही. मी दुसऱ्यासारख्या उड्या खाल्ल्या नाही. <clears throat> मला ऑफर होत्या, लालची लालच देऊ लागले तरी मी कुठं काही पाऊल गलत टाकला नाही.
जे कायम त्यांच्यासोबत राहायचे.
कायम म्हणजे मरेपर्यंत पांघरून बी मी आमदार धनंजय मुंडे साहेबाचं आणि बाजीराव भैयाचंच घेणार मेलं तरी.